गुण्या गोविंदाने नांदणारी मुंबई, अनेकांच्या स्वप्नांना आकार देणारी मुंबई, अनेक तरुणांना हाताला काम देणारी मुंबई आणि हो, अनेकांच्या स्वप्नात येऊन जन्नत दाखवणारी मुंबई. या जन्नत असलेल्या मुंबईचं कब्रस्तान करणाऱ्या दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी आली आहे. ती बातमी खरी असावी असं प्रत्येक देशवासियाला वाटतंय, परंतु या दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी ही पहिल्यांदाच आलेली नाही आणि त्यामुळे खरंच दाऊद मेलाय का असा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडलाय. कारण सकाळपासून समाज माध्यमांवरती एकच बातमी सुरू आहे, एकच चर्चा सुरू आहे, दाऊद इब्राहिम मेलाय, त्याच्यावरती विषप्रयोग झालाय. आता तो विषप्रयोग कुठे झालाय, कसा झालाय, कुणी केलाय याच्यासुद्धा अनेक दर्जेदार कहाण्या समाज माध्यमांवरती आता आपल्याला बघायला मिळत आहेत. अर्थात लिहिणाऱ्यांचे हात हजारो या एका उक्तीप्रमाणे हे सगळं सतत सदोदित चालू आहे. आणि दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी म्हणजे जणू एक परिकथाच बनून राहते की काय असं काही वर्षांपासून वाटायला लागलंय. दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी येण्याची ही काही पहिली वेळ नाही. इसवी सन दोन हजार दहा साली दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची पहिली बातमी आली ती कराचीत त्याच्यावरती झालेल्या कथित हल्ल्यानंतर. कराचीत दाऊद इब्राहिम घरी त्याच्या होता, काही गुंड तिथे गेले आणि त्यांनी बेछूट गोळीबार केला. त्या गोळीबारामध्ये दाऊद इब्राहिम मारला गेला अशी बातमी आपल्यापर्यंत पोचली होती. सगळ्या देशामध्ये जणू आनंदाची एक लाट पसरली होती आणि लाट पसरलेली असताना सुद्धा ती बातमी काही केल्या कन्फर्म झाली नाही. त्या बातमीचं पुढे काय झालं तर तेच जे अनेक बातम्यांचं होत असतं. ती बातमी चालली चालली चालली, टेलिव्हिजन वाहिन्यांचे टी आर पी जोरदार वाढले आणि पुन्हा ती बातमी विरून गेली. अशीच एक बातमी पुन्हा एकदा दोन हजार बारा साली आली होती. दुबईतल्या एका कार्यक्रमात दाऊद इब्राहिमवरती जोरदार हल्ला झालाय अशी बातमी देशभरात पुन्हा वेगाने पसरली आणि पुन्हा एकदा देशवासियांना अगदी मनापासून हायसं वाटलं. दाऊद इब्राहिमचा खात्मा झाला होता आणि दाऊद इब्राहिमचा खात्मा हा शेखांच्या दुबईत झाला होता आणि त्यामुळे जगभरामध्ये ही बातमी गेली. दोन हजार बारा साली आता दाऊद मेलाय आणि भारताचा सगळ्यात मोठा दुश्मन संपलाय हा आनंद देशवासियांनी साजरा केला. पण नशीब ही बातमीसुद्धा खोटी निघाली, कारण ती बातमीसुद्धा कन्फर्म होऊ शकली नाही. अर्थात आंतरराष्ट्रीय जगतामध्ये अशा बातम्या कन्फर्म होण्याचं काहीही माध्यम नसतं, पण तरीही माध्यमांचं जग एकमेकांच्या विश्वासावर चालतं आणि त्यामुळे ती बातमी कन्फर्म झालीच नाही.
खरं सांगू का, दाऊद इब्राहिमच्या हत्येची बातमी आली आणि त्याच्यानंतर अनेक रंजक किस्सेसुद्धा घडले. म्हणजे एखादी गोष्ट घडली की त्या गोष्टीसोबत इतर माणसांचा संबंध जोडून त्यांचे जोरदार मेसेज सुरू होतात. हा या देशातला फार इंटरेस्टिंग किस्सा आहे. म्हणजे एक काळ महाराष्ट्रामध्ये असाही होता की महाराष्ट्रामध्ये साधी माशीही शिंकली तरी त्या माशी शिंकण्याच्या घटनेमागे साहेबांचा हात आहे असं लोक अगदी मुद्देसूद पटवून सांगायचे. सांगायचे काय, आज तागायत सांगतात. अनेक वेळेला साहेबांनी ते कन्फर्म केलंय आणि काही ठिकाणी साहेबांनी ते कन्फर्म केलेलं नाही, परंतु त्यावरती पुस्तकं आली, त्या पुस्तकावर चर्चा झाल्या, त्याच्यावरती चित्रपट आले आणि हो, त्याच्यावरती मोठे जोरदार राजकीय किस्सेसुद्धा लोकांनी रंगवून सांगितले, अगदी व्याख्यानांच्या सुपाऱ्यासुद्धा मिळवल्या. अर्थात आज सकाळपासून जेव्हा दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी आणि त्याच्यावरती झालेल्या विषप्रयोगाची बातमी इथे आली, देशामध्ये पुन्हा एकदा आनंद झाला. आणि हो, समाज माध्यमांवरती वा मोदीजी ये हुआ ना मास्टर स्ट्रोक असाही एक मेसेज फिरला. याला पार्श्वभूमीसुद्धा तशीच आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये भारतामध्ये जी लोकं देशविघातक कृत्य करत आहेत किंवा देशविघातक कृत्य करण्यामध्ये ज्यांचा हात आहे अशा सुमारे बावीस जणांचा वेगवेगळ्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. हा हल्ला कुणी केलाय, कसा केलाय याच्याबद्दल अनेक रंजक किस्से आपण समाज माध्यमातून बघतच असतो, परंतु या देशावरती जो जो हात उठेल तो तो हात संपवलाच पाहिजे हे मात्र प्रत्येक देशवासियाला वाटतं. ते जर कुण्या भल्या माणसाने केलं असेल तर त्याला त्याचं क्रेडिट द्यायलाच हवं. तर मुद्दा आहे दाऊद इब्राहिमवरती झालेल्या विषप्रयोगाचा. आज सकाळपासून त्याच्यावरती झालेल्या विषप्रयोगाची बातमी येत आहे हे जरी खरं असलं तरी दाऊद इब्राहिमच्या मृत्यू झाल्याची बातमी ही काही पहिल्यांदाच आलेली नाही. दोन हजार दहा, दोन हजार बारा आणि त्यानंतरचे काही किस्से तुम्हाला माहीत असतील, पण दोन हजार सोळामध्ये दाऊद इब्राहिमला म्हणे गँग्रीन झाला होता. तो गँग्रीन इतक्या भयंकर स्वरूपाचा होता की त्या गँग्रीन आजारातच दाऊद इब्राहिमचा मृत्यू झाला अशीही एक बातमी येऊन गेली. त्याला काही माध्यमांनी कन्फर्म करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या माहितीला कुठेही पुष्टी मिळाली नाही. दोन हजार सतरा साली याच दाऊद इब्राहिमचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय अशी एक बातमी आली. अर्थात या बातमीचा सुद्धा तेवढाच आनंद सगळ्यांना झाला, पण तो आनंद बातमी कन्फर्म न झाल्यामुळे पुन्हा एकदा विरून गेला. मग मात्र जगभरात ज्या आजाराने सगळ्यांना धडकी भरवली होती अशा धडकी भरवलेल्या करोनाच्या लाटेत दाऊद इब्राहिमसारख्या कुख्यात दहशतवाद्याचा मृत्यू झालाय आणि अशी बातमी येताच सगळ्यांना ती बातमी खरी वाटायला लागली, कारण देशात, विदेशात आणि आंतरराष्ट्रीय अनेक महत्त्वाच्या व्यक्तींचे मृत्यू जेव्हा सहजगत्या होत होते तेव्हा हा कुख्यात गुंड, दहशतवादी आणि खुनी माणूस या देशातून, या जगातून संपला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा असताना करोनाच्या लाटेत दाऊद इब्राहिम कासकरचा मृत्यू झाल्याची बातमी होती. ती बातमी खरी निघावी असं प्रत्येक देशवासियाला वाटत होतं. पण पुन्हा तेच, दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी कन्फर्म होत नव्हती. काही दिवस दाऊद इब्राहिमच्या मृत्यूची बातमी आपल्यापर्यंत आलेली नाही, पण गेल्या काही काळामध्ये त्याच्या मुलीचं म्हणे लग्न झालं होतं, तेही दुबईला. त्याच्या मुलीच्या लग्नाला दाऊद स्वतः जाणार का याबद्दल माध्यमांनी अनेक बातम्या दाखवल्या. माध्यमांनी अनेक बातम्या दाखवल्या खऱ्या, पण लग्न नेमकं कुठे पार पडलं, त्या लग्नाला कोण कोण उपस्थित होतं आणि इतर अनेक गोष्टी माध्यमांवरती दाखवण्यात आल्या, अर्थात दाऊदशिवाय. स्वतःच्या मुलीच्या लग्नात दाऊद इब्राहिम पोचला नाही ही बातमी लोकांनी दाखवली आणि पुन्हा एकदा दाऊद इब्राहिम मेल्याची बातमी दुनियेसमोर आली. आता ही बातमी तरी खरी असेल असं सगळ्यांना वाटत होतं, पण ती बातमीसुद्धा कन्फर्म न होताच हवेत विरून गेली. आता एवढ्या सगळ्या बातम्या दिल्यानंतर पुन्हा एकदा दाऊद इब्राहिमवरती हल्ला झाल्याची, अर्थात दाऊद इब्राहिमवरती विषप्रयोग झाल्याची एक बातमी सकाळपासून माध्यमांवरती, समाज माध्यमांवरती, फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर अशा सगळ्या गोष्टींवरती येत आहे. ही बातमी खरी निघावी अशी तळतळ जवळपास देशातल्या सगळ्याच लोकांना आहे आणि ही बातमी नक्कीच खरी निघली पाहिजे असं मलाही मनापासून वाटतं. परंतु ही बातमी नेमकी आहे काय हे तुम्हाला माहीत झालंच पाहिजे. तर असं म्हणतात की दाऊद इब्राहिम पाकिस्तानच्या त्याच्या कराचीच्या घरातून दुसऱ्या एका मौलवीचा वेश करून बसने चालला होता. बसने जात असताना एक मौलवी त्याच्या शेजारी येऊन बसला. अर्थात दाऊद इब्राहिमला पाकिस्तानात राहून हे असं करण्याची काय गरज, हाही एक मुद्दा आहेच. पण शेवटी कसं आहे, जो जितका मोठा गुंड तितका त्याला जीवाची भीती जास्त, तशी ती दाऊदलाही असेलच की. म्हणून त्याने वेश बदलून पाकिस्तानच्या एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हणे एक दुसरा मौलवी बसमध्ये त्याच्या शेजारी येऊन बसला. त्याने काही गोष्टी त्याला धार्मिक ऐकवल्या आणि धार्मिकतेचा पगडा दाऊदवरती किती आहे हे आपण गेल्या काही वर्षांच्या इतिहासात वाचलंच असेल. आणि मग त्या मौलवीचं सगळं ऐकून दाऊद इब्राहिम त्याच्यावरती सो कॉल्ड इम्प्रेस झाला. त्या शेजारी बसलेल्या मौलवीने त्याच्यासोबत चहापानाच्या वेळेला त्याला काही खायला दिलं आणि हो, त्याच्यावरती विषप्रयोग केला, अशी ही कथित बातमी आहे. अर्थात यासारख्या अजून चार दोन स्टोरीज इतर माध्यमांवरती सुद्धा तुम्ही ऐकल्याच असतील, पण बातमी आहे दाऊद इब्राहिमवरती विषप्रयोग झाल्याची.
ही विषप्रयोग झाल्याची बातमी अगदी भारतीय देशप्रेमी लोकांना संजीवनी मिळाल्यासारखी वाटते आणि अर्थात ती मनोमन खरी निघावी हीच सगळ्यांची भावना आहे. पण दाऊद आत्तापर्यंत किती वेळेला मेलाय हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय. तर असा हा दाऊद इब्राहिम काय तर म्हणे विषप्रयोगाच्या एका गोष्टीमध्ये मेलाय. अर्थात तो मरावाच इतकी माझीसुद्धा मनोमन इच्छा आहे, पण ही बातमी कन्फर्म होणं तितकंच महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसांचा इतिहास पाहता ही बातमी लवकरच कन्फर्म होईल असं मलासुद्धा वाटतंय. कारण काय आहे, इतके दिवस आपण सामंजस्याच्या नावाखाली जगभरातल्या अनेक लोकांसोबत वायफळ चर्चा केल्या, परंतु जेव्हा गोष्ट देशाची, जेव्हा गोष्ट देशातल्या लोकांची आणि इथल्या लोकांच्या सौहार्दाची असते, अशा वेळेला आपल्याला अहिंसेचा मार्ग सोडावा लागेल का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. कारण जर आपल्या लेकराबाळांच्या जीवावरती ही सगळी मंडळी उठणार असतील तर अशांचे जीव कशाला वाचायला हवेत. आणि म्हणून दाऊद इब्राहिमचा मृत्यू हा झाला असेलच असं या ठिकाणी आपण चिंतन करूया आणि या व्हिडिओला विराम देऊया. धन्यवाद.